तर नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. काय आहे, प्रवासाने आज दाजी लई म्हणजे दमल्यावानी झालं बरं का. डायरेक्ट बारामती, बारामती इंदापूर, म्हणजे आपलं इथं सासरवाडीत. दुपारी किती वाजता पोहोचलो आपण? 4 वाजता वाजले होते का?
हा, लय उशीर झाला.
उशीर झाला म्हणजे दवाखान्यात तिथं टाइम गेला ना आपला तिथं.
4-5 वाजले.
आणि मग तिथून इथं येऊन मग जे जरा दमल्यावानी झालं आणि मग जे येऊन झोपलो.
औषध पिते ना, औषध आणल्या संग.
आता या वेळात उठलो. आता पोरी काय घरी, आता काय होतं, इकडे काळजी तिकडे काळजी असं होतं ना.
निमा जीव इथं, निमा जीव तिथं.
मग काय करायचं आता, इकडे बी आता मी येणं बी गरजेचं होतं. आता त्याच्यामुळं तर आलो आपण इकडं सासरवाडीला. मग आता उद्याचं नियोजन कसं होईल तसं होईल, होय.
मग काय तर.
हा?
आता उद्याच उद्या. होय भाऊ बहिणींनो, उद्याच उद्या बघू. उद्याचा दिवस भोलेनाथावर सोडायचा. औषध पिते ना, औषधाचं आणलंय पिशवी संगच, हे काय.
आज तर काय महाशिवरात्री, उपास आहे, तसं काय नाही. आणि दुसरं तर काही खायचं बी नाही, काय नाही. आता
मला तर काय नाही खायचं, खिचडी नाही खायची.
एवढं तेवढं काय म्हणजे टायमिंगला आता मग त्याला काय करायचं, खावं बी लागतंय.
बटाटा नाही खायचं.
हां, जरी नसलं खायचं, पथ्य पाळायचं असेल तर मग आता उपास असल्यामुळं खिचडी तर साबुदाणा, त्यात बटाटा घालावंच लागतंय, खावंच लागतंय मग.
हो. पिऊ वाटत नाही.
आता मी तरी बटाटं खाल्लंय बरं का, पिंकीने केलं होतं, बनवलं होतं बटाटं. काय घरून यायला तुम्हाला सांगतो, टायमिंगच नाही. सकाळी लवकर 8-8:30 वाजता निघालो. कुठं टाईम आहे खिचडी बनवायला आणि कुठं काय कामावरलं फोन येतात.
कामावरनं व्हायलाच फोन येतात आहे.
पण आता काय काय झालं?
ह्याचा तर मळीवाणीच वास येतो अहो. या औषधाचा. नक्की.
मळी?
मळी, मळी.
ऊसाची मळी. मग काहीतरी आयुर्वेदिक ते औषध आहेत ना. हे. हरव. चहा पिऊन निघालोय फक्त सकाळी चहा. आणि मध्ये आधी काय खावा तर कुठं काय मिळत नाही, कुठं वेपर्स आणि कुठं काय ऊसाचा रस पियायचं आणि त्याने काय व्हायचं तेव्हा? हां?
जसं आता काय जाऊ दे, म्हणजे उपास आहे म्हणल्यानंतर जेवणा पाण्याचा काही विचार करून जमत नाही. आणि मग आपण जर उपास धरून जर फुल जेवण करायचं म्हणल्यावर मग ते उपासही नाही घडत. धरून तरी काय उपयोग आहे उपास मग? हां, आणि त्याच्यामुळं मग आज काय आहे, तशी येताना सफरचंद केळं संघ घेऊन आलो होतो आपण. मी आता काय एकच सफरचंद खाल्लं तिथं दवाखान्यात आणि केळ एक खाल्लं, परत काय नाही खाल्लं. डायरेक्ट इथं येऊन मग हे आपलं
मला तर एवढाली गोळ्या औषधं खायची ती. भले मोठा.
इथं येऊनच मग बटाटा खाल्ला आता मी. आता सासूबाई काय लय अवघड परिस्थिती, म्हणजे दोन दोन आपल्या इकडं होते तेव्हा त्यावेळी जरा म्हणजे हातपाय चालत होतं, मग चालायची ही ती, पण आता सध्याच्या जरा थोडं हेच झालं आहे, अवघड झालं आहे.
आता तर काय नाही, चार चार माणसं धरायला लागते ती.
चार चार माणसं धरायला लागतात म्हणा. कसं काय म्हणजे जरा आता काय दाजी तर काय बोलू शकत बी नाही काय. बघितल्यानंतर तर म्हणजे वेगळंच वाटायला लागलं जरा. 4 दिवसात म्हणजे एवढा फरक झाला की म्हणजे काय. हं?
मग काय.
आता सगळेच कसं आहे टेन्शनमध्ये येतं, जास्त बोलू बी शकत नाही आणि नाही काय. एवढं सगळ्यांच्या डोक्यात हे आपलं पेशंट कसं बरं होईल, आपण कोणत्या दवाखान्यात घेऊन जाऊ, तिथं आपल्याला योग्य ट्रीटमेंट कसं मिळेल आपल्या पेशंटला, हेच ह्याच्यात आहेत सगळेजण. आता काय होतं की व्हिडिओ टाक, आता तुमच्यापर्यंत आणि टाकलेलाच व्हिडिओ, त्याच्यामुळे भरपूर असं म्हणजे आपल्याला भाऊ काही म्हणतात ह्या दवाखान्यात जा, त्या दवाखान्यात जा, फोन बी येतात. आता मला एक दवाखान्यात सांगितलं मी मुंबईचा परेलमध्ये एक दवाखाना दाजीला बी सांगितलं एक व्हॉट्सअपला, ताईंनी टाकलं डायरेक्टच दवाखाना. तसे दवाखाना करायचं सोपं नाही, आपल्यासारख्याची ऐपत आहे का? हं?
मुंबईला.
हां, मुंबईला दवाखाना
मुंबई लांब.
24 तासात तर पहिल्यासारखं माणूस होतोय, पण तिथं पैसा किती लागतो याचा काय? हं? आता ती श्रीमंताची मोठमोठ्या लोकांची काम आहेत, ते आपल्या गरिबांची काम आहेत का? आता तिथं काय सगळ्या मशिनरीज येतं त्या दवाखान्यात सांगितलं मला, म्हणजे टाकले व्हॉट्सअपला, मशीनद्वारे सगळं क्लिअर, ऑपरेशन फिपरेशन सगळंच ओकेमध्ये 24 तासात चालायला माणूस लागतोय, असे दवाखाने येतं. पण तसे दवाखाने करायचे आपले ऐकत नाही. होय.
मग काय.
हां, आता त्या ताईंचं म्हणजे आभार मानावं लागेल की बाबा कसं आहे आपल्याला सांगतात
आपल्याला आज खाल्लं तर उद्याची पंचायत.
पंचायती.
कसं कसं चाललंय. एक तर भाऊ बहिणीनं कोण सर्व्हिसला नाही किंवा काय नाही. कसं आहे माहितीये का, एक देवाच्या दयाने हा एक युट्यूबचं माध्यम, त्याच्यावरून 4-2 रुपये कमवून आपला घर संसार सांभाळतोय. आता तुमचं दाजी तर परत कामाला जायला लागलं, कारण की युट्यूबवर पण बरेच लोक असे येत की सुखाने जगू देत नाहीत.
असं आहे. आणि आपल्यात काय कोण नोकरीला आहे का काय आहे, हा? आता तुम्ही तर बघितलं तुमच्या पूनमताईची पहिली परिस्थिती काय होती, हा? युट्यूबच्या माध्यमातून चार दोन रुपये मिळवायला लागलं तर काय लोकांना किती त्रास होतोय, हा? आणि ही तर पण मग सगळ्यांनी तुम्हाला सांगते, बाकीची पण सगळी युट्यूबवर आता जे आपल्या बरोबर जे घडतंय हीच आपण युट्यूबवर म्हणजे आपल्या जीवनात जे चालू आहे युट्यूबवर व्हिडिओच्या माध्यमातून टाकतो, पण लोक लगेच आहे ना त्रास द्यायला चालू करते ती. मग तुम्ही सांगा की एखादा माणूस जगत असलं त्याचं कुटुंब तर काय ह्या लोकांना प्रॉब्लेम आहे घेण्या देण्याचा त्रास देते ती. असं बी आहे ना की बाबा खच्ची करून करू नाही एखाद्याचं.
आता पहिलं दाजी टायमिंग म्हणजे कसं गावातल्या गावात कामाला जात होता, आपलं ती काम बघून दोन दोन तीन तीन व्हिडिओ बनत होता.
हा
पण आता ती कसं आहे लोकांना जमत नव्हतं, लोक म्हणायचे कामाला जा, कामाला जा, कामाला जा.
हा, मग त्यांनी काम चालू केलं, काम धरलं, मग कसं आहे आपलं दुखी मिळवून सुखी घास तुकडा खायचा.
हा मग काय काम लावून धरलं मग. हम्म.
हा, आता मला पण लय त्रास देतात लोक, पण मी कशी आहे, मी हार मानत नाही भाऊ बहिणीनं कुठल्या गोष्टीला.
जाऊ द्या नको बा.
जी आहे ना ती आहे, आणि देवाच्या दयानं आपल्याला मिळालंय. देवानी कधी काय म्हणतात, आम्ही सपना सुद्धा ही असली मीडिया आणि कुठं युट्यूब आणि हे असलं सपना सुद्धा बघितलं नव्हतं. आणि आम्ही गावाकडची लोक, आम्हाला कसं आहे ह्या गोष्टीचा जास्त अनुभव पण नसतो. म्हणजे आमच्याकडे असलं मीडिया ही असं कोण जास्त वापरत पण नव्हतं, पण देवाने मला एक आशेची किरण त्या मीडिया दाखवली, सोशल मीडिया. त्या मीडियाच्या माध्यमातून मी त्याच्यावर आली. आज भोलेनाथाचा उपास आहे, तुम्हाला खोटं नाही बोलत. एक देवाने काहीतरी त्याच्यातून आमचं म्हणजे भलं होणार होतं असं लिहिलं होतं आमच्या नशिबात, म्हणून आम्ही आलो.
भलं होईल.
देवाच्या दयाने आज भोलेनाथाच्या कृपेने आमच्या जी चांगले चांगले व्हिडिओ बघून म्हणजे साथ देणारी जी भाऊ बहीण आहेत, चांगली चांगली लोक, त्यांनी साथ दिली. आज आम्ही पुढं गेलो, म्हणजे आमची आर्थिक परिस्थिती बदलली. आता आर्थिक परिस्थिती बदलली तर लोकांनी आम्हाला कसं आहे ह्याच घमंडेपणाचं, परत तुम्हाला सांगते काय पैसा लय झाला, गर्व झाला, ही अशी नावं दिली का तर आपली आर्थिक परिस्थिती त्याच्यावर सुधारली म्हणून.
पैसा लय झाला. हम्म.
आणि हो का आम्हाला आहे ना, एकतर भावा बहिणीनं तुम्हाला खरं सांगते ना, कोणाचा आधार ना आसरा. एक तर युट्यूबच्या माध्यमातून 4-2 रुपये मिळवले, एवढंच आमचं एवढंच साधन आहे चांगलं की ह्याच्यावरून आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून 4-2 रुपये मिळवू, एवढंच साधन आहे आम्हाला. काय आम्ही काय शिकलेली नाही ना सवारलेली नाही, आम्ही अडाणी गावठी लोक इथं करल तवा खाणारी. ही तर तुम्ही पहिल्यापासूनच बघितलेलं आहे भाऊ बहिणी. पण माझी म्हणजे जी लोक विनाकारण त्रास देतात ना, त्यांना एवढीच मनापासून विनंती आहे की तुम्ही विनाकारण त्रास देऊन पुढच्या माणसाचं कसं खच्चीकरण करू नका. कारण की आपल्याला जर आवडलं व्हिडिओ तर बघायचं, नाही तर हो का मीडिया आहे, सोशल मीडिया आहे, सोशल मीडियावर चांगली वाईट लोक भेटतातच, ही बरोबर आहे. आणि जसं व्हिडिओ बघाल तुम्ही तसं कमेंट बी करताय, ही बी मान्य करतो आम्ही. पण वेळ काळ बघून थोडस बोललं तर अजून बी मेहरबानी होईल तुमची, भोलेनाथानी कृपा होईल आमच्यावर, असं मला वाटतंय.
बरं, असं द्या, जाऊ द्या. काय होतं माहिती का, आता आपलं जे रिअल आहे, आपलं जी काय परिस्थिती, आपल्या जीवनात काय चाललं, हिचा तुम्हाला आत्तापर्यंत म्हणजे आपण दाखवत आलेलो आहे.
आणि राहिली गोष्ट तर आईची, आईचं पण सांगती आता, ती काय एवढी मुरलेली नाही भाऊ बहिणीनं, तिला सोशल मीडिया म्हणजे काय आहे ह्याचं ज्ञान ज्ञान नाही अजून. म्हणजे सोशल मीडिया एक व्हिडिओ काढती मग काढती, व्हिडिओच्या माध्यमातून तिला वाटतं की बाबा आपल्याला आपल्या घरात चूल पेटल, चार दोन रुपये मिळतील. काम धंदा आता 2 दिवस काम लागत्यात तर 4 दिवस बंद आहे. तर गावाकडचं म्हणजे असं आहे, आपण काय शेतकरी नाही, आपल्याला जमीन जुमला नाही किंवा काही नाही. तर तिला आहे ना व्हिडिओ काढलं तरी तिला पण एवढा त्रास देतात लोक घेण्या देण्याचा. अहो माणूस विचारात पडतं, मानसिक मानसिक विचार म्हणजे एक मानसिक टॉर्चर होत आहे त्या कमेंटद्वारा. लोकांचं आहे ना बोलून जातात माणसं, पण ही असं परत निस्तरायचं येतं माणसाला पुढं. कमेंटद्वारा माणूस बोलून जातो, काय बोलतो हे त्याला पण नाही समजत. त्याला तो त्याच्या कमेंटचं एवढं लिहिताना सिरियस नाही घेत, पण जो माणूस व्हिडिओ काढणार आहे तो माणूस सिरियस घेतो त्याच्या. आणि एक तर आपण काय एवढं मुरलेली माणसं नाही तर, आणि ती पण एक आहे ना व्हिडिओ काढते, तिला काय एवढं नॉलेज नाही, तरी तिला लोक काय काय म्हणजे असं बोलताना पण विचार करत नाहीत की बाबा आपण काय बोलतोय काय नाही. ह्याचं पण थोडस की आपल्या बोलण्यातून कोणाला त्रास नाही झाला पाहिजे,
मन नाही दुखावलं पाहिजे.
ह्याचा तरी जरा विचार करून बोलावा ना माणसाने.
काय आता.
आता तुमचं दाजीच आहे ना कामाला जायला लागल्यापासून त्यांनी सोशल मीडियावरून दुर्लक्ष केलं, नाही तर ह्याच्या आधी पण आहे ना कितीतरी आमच्यात वादविवाद होत होता त्या सोशल मीडियावर. दोघं पण आम्ही होतो ना, इकडे जाऊन असे त्या माझ्या विरुद्ध कमेंट करायच्या, नवऱ्याला जाऊन माझ्याकडे येऊन नवऱ्या विरुद्ध कमेंट करायच्या. असं करून ती कसं आहे, माणसाने किती बी कठोर राहायचा प्रयत्न केला ना मीडियावर, तरी पण असं एकामेका विरुद्ध असं बोलून म्हणजे ही होतंय, वाद विवादाचं वातावरण तयार होतं ती. पण ती कसं आहे माहितीये का भावा बहिणींनो, आज तुम्हाला खोटं नाही बोलत, भोलेनाथाचं नाव घेऊन सांगते, तुमचं दाजी कामाला गेलं ना, हे लय चांगलं झालं. नको त्या डोक्याला टेन्शन. कसं आहे, लोक सुखाने जगू देणार नाहीत.
नको कोणाचं ऐकून घ्या.
आणि गरीब एखादा पुढे गेलेला कुठल्याच माणसाला, म्हणजे ज्यांना जे भाऊ बहीण परिस्थितीतून पुढे गेल्या त्यांना काय नाही वाटणार, पण काही लोक आहेत ना बसून आपलं रिकाम उद्योग करत असतात, वादविवाद लावायचं असं तसं, त्यांना ना टाइम बघत ना टेबल बघत, असं आहे.
नको कोणाचं ऐकून घ्या.
काय आहे भाऊ बहिणीनं बोलून काय उपयोग नाही. आमचा सुखी आता आम्ही दोघं आहे ना इतका आनंदी आहे, कारण की तुमच्या दाजींनी मीडियापासून लांब झालं आणि त्यांचं ती कष्ट, मी ती म्हणतात की मी रात्रंदिवस पोती उचलीन पण नकोच ती.
सोशल मीडियावर काय आपलं कधी टाइम मिळाला तरच व्हिडिओ टाकायचा, नाही तर आपलं काय आहे भावानं बहिणीनं शहरात लांबच राहिलेलं बरं.
हा,
<laughs>
मग काय तर वादविवादाचं प्रकरण, भांडणं तंडणं,
काय तुम्हाला बी व्यवस्थित वाटतंय की दाजी कामाला जातोय ही ती सगळं व्यवस्थित तुम्हाला म्हणजे बरं वाटतंय का नाही? त्याच्यामुळं बाबा नको आपलं बरं आहे, कामधंदा करून आपलं आहे का नाही? सुखी जीवन.
मग काय तर.
चला मग आता उद्याच्या उद्या बघू आता उद्या.
आता मीडियावर काम करायचं पण भाऊ बहिणीनं एवढं सोपं नाही की सोशल मीडिया चालवायची म्हणल्यावर. आता युट्यूब म्हणजे काय आहे, जी भाऊ बहीण युट्यूबवर व्हिडिओ काढते त्यांना माहीत असेल युट्यूब म्हणजे काय आहे, मीडिया म्हणजे काय आहे. आता तरी पण मी बाकीच्या ह्या ॲपवर व्हिडिओ काढत नाही, कुठल्या पण नाही. मी इंस्टाग्रामची माझी ID hack झाली 1.5 लाखाची, मी त्याच्यावर सुद्धा आहे ना कवा तरी वर्षा 6 महिन्यात ना एखादी पोस्ट करत असते. आणि फेसबुकला पण माझं बरंच सबस्क्रायबर झाल्यात, पण तिथं पण मी मन लावून असं व्हिडिओ काढत नाही. युट्यूबच्या माध्यमातून 4-2 रुपये आपलं लेकरा बाळांना संसाराला 10-5 रुपये खर्चाय भेटतात, त्याच्यामुळे युट्यूबवर मी व्हिडिओ काढते. आणि काढणार का नाही काढणार, देवाने आपल्याला एवढं चांगलं साधन दिलं या, तर का नाही त्याचा उपयोग करून घ्यायचा मला म्हणायचंय. हा काय ह्याच्यात काय कुणाला आम्ही कुणाला म्हणजे कुणाची मन दुखत्याल, कुणाला ठेस लागल असं तर व्हिडिओ नाही ना बनवत. अहो व्हिडिओ बनवणारी जी लोक आहेत कुठल्या कुठल्या थराला जाऊन व्हिडिओ बनवतात त्यांना सुद्धा लोक आहेत ना एवढी ट्रोल करत नसतील, एवढी आहे ना गरीब परिवारातून व्हिडिओ बनवणाऱ्या लोकांना ट्रोल करते ती. कसं काय करायचं मग सांग.
जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, चला बाय बाय भावानं बहिणीनं भेटू उद्या.
आणि ज्या भावा बहिणींनी आईसाठी आशीर्वाद दिल्यात ना त्यांचं मी मनापासून धन्यवाद करते.
आता एक तर बिचारी म्हणती की ही तुला कळाय पाहिजे, लोकांना शिव्या सराप दिला म्हणून तुला भोगायला लागायला लागले बघा.
बरोबर. <laughs>
म्हणजे मी शिव्या सराप, मी बळच त्यांना शिव्या सराप देत बसले.
आपलं बसून आपलं काम नाही, धंदा नव्हता, काहीच नव्हता. मग आपलं चला कॅमेरा चालू करून शिव्या सराप देत बसायचं.
चला करू शिव्या सराप देत.
हे एवढंच काम होतं आम्हाला उद्या, दुसरं काय नव्हतं.
<laughs> आणि कर्माचाच एक तर तुम्हाला आणि कर्माचाच फेरा इथं करायला येतात. ह्यांची कर्म इतकी शुद्ध आहेत की कमेंट मध्ये आहेत ना, तुम्हाला सांगते, ह्यांची कर्म एवढी शुद्ध आहेत ना, इतक्या भारी कमेंट टाकतात ना काय काय बायका, कर्माचाच फेरा फेरायला लावत्यात. तर त्यांना सांगायचंय, तुमची कर्म लय भारी येतं, आज भोलेनाथाचा वार आहे, तुमची कर्म तुमच्याकडे फिरणार नाही तर डायरेक्ट आउट गोईंग करणार आहे तर कर्म, अशीच कर्म येणार आहेत. होय.
हम्म.
कर्म काय असतात ही जरा जाणून घ्या.